नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? आम्ही Rahul Ringe. आज आपण चाललेलो आहे वाळणकोंडीवर, जी महाड तालुक्यात आहे, बिरवाडी साईडला. तर आज आपण तिकडे चाललेलो आहोत. तर आपण वाळणकोंडीवर जाऊन बघूया वाळणकोंडी कशी वगैरे आहे. तर मग चला.
आम्ही
नमस्कार मंडळी, आपण पोचलो आहोत वाघोलीला. अजून आपल्याला अजून पुढे 4-5 मिनटं जायचं आहे चालत. ही वाघोलीची नदी आहे, कसला भारी व्ह्यू आहे ना. आणि समोर बघू शकता आपल्या महाराजांचा फेस दिसतोय थोडाफार, मस्त धुका आलंय. आणि हे आमचे शिगम फॅमिली चाललेली आहे पुढे. मंडळींना आपण पोहोचलो आहोत वाळणकोंडी देवस्थानच्या इथे. माझ्या मागे पाहू शकता हा ब्रिज आहे, तो झुलता पूल म्हणून पहिला होता, आता हा नवीन बांधलेला आहे. तो पहिला खूप मोठ्या पाण्यामध्ये वाहून गेला झुलता पूल, आता हा नवीन बांधण्यात आलेला आहे. तर आपण इथून जाऊया आणि पुढे हा मागे व्ह्यू बघू शकता. इथे देवीचं स्थान आहे, ते मंदिर आहे पुढे. आपण पुढे जाऊन पाहूया अजून. आणि हे वरदायिनी माता वाळणकोंडीचं देवस्थान ब्रिज आहे. आणि इथला खूप मोठा इतिहास आहे मित्रांनो, कारण ह्या देवीचा खूप मोठा इतिहास आहे. कारण इथल्या गावच्या लोकांसाठी ही एक चला पावणारी देवी आहे. आणि इथल्या खूप इथल्या खूप लोकांचा इतिहास असा आहे की इथे गावच्या सगळ्या गाव लोकांच्या सगळ्या इच्छा इथं पूर्ण व्हायच्या. तर माझ्या माहितीनुसार इथला असा इतिहास आहे की गावकऱ्यांना कोणत्याही कार्यक्रमासाठी वगैरे काही भांडी वगैरे लागायची, ती या ओढ्यातून, या पाण्यातून देवाकडे मागणं मागून ती यायची. असा इथला इतिहास आहे. अजून इथला बराच इतिहास आहे जो आपल्याला माहिती नाही, पण इथे आपण आता कोण सांगेल का बघूया, नाहीतर मग बघूया आपण कोणाला विचारून काय होत मिळतंय का आपल्याला माहिती अजून. तर मग चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आमची मंडळी सगळी, माझ्याबरोबर आलेली सगळी मंडळी पुढे चालतात ब्रिजवरून. हा ब्रिज आहे. बघू शकता नजारा एक नंबर वाटतंय आणि खूप भारी वाटतंय इथे. हे बघू शकता कसला व्ह्यू आहे.
लोक आले आहेत देवीचे दर्शन घेत आहेत. आणि तिथे समोर महाराजांचं मुखदर्शन होतं. आता ते सध्या धुक्यामध्ये दडलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला दिसत नाहीये. पण हा खूप लोक इथं आलेले आहेत, यूट्यूबर, इंस्टावाले, त्यांनी इथल्या खूप जणांनी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही स्वतः कधीही येऊन बघू शकता. धुक्यामध्ये सगळं दिलेलं आहे डोंगर. आणि इकडे मागे आपला रायगड आहे. आपण चाललेलो आहे देवीच्या तिथे, तिथे देवीची स्थापना आहे, देवीचं स्थान आहे, तिथे आपण जात आहोत. आत्ता मस्त आणि गावकऱ्यांनी ट्रॅक्टर्स वगैरे रोड ब्रिज वगैरे बांधून खूप छान केले. पहिला इथे पूर्ण या ठिकाणी आता हे नवीन ब्रिज बांधलेलं आहे. यापूर्वी मी एकदा आलो होतो, तेव्हा हा ब्रिज असा नव्हता. आता हा नवीन बांधला आहे. तर झुलता पूल होता, जो लोक असा तारेसारखा होता, तो असा झुलायचा पाण्यामध्ये. मागच्या अशी 1-2 वर्षापूर्वी इथे खूप पाण्याचा प्रेशर आला, वरून खूप पूर आला होता, तेव्हा तो ब्रिज वाहून गेला आणि त्याच्यानंतर हा बांधलेला नवीन ब्रिज आहे. आणि इथे ही जागा एक झुलत्या पूल या नावाने सुद्धा ओळखली जात होती आणि अजूनही ओळखली जाते. आणि ह्या देवीच्या नावाने. आणि ते आपली ही देवीचं स्थान आहे. आणि आपली मंडळी पूजा करताना. तर आपण पण थोडं पाया वगैरे पडूया. ही आमची सानू, आज हिचा वाढदिवस आहे. मंडळीनो, हे देवीचं स्थान आहे, बघू शकता. बाबा देवीला गाराणं घालताना.
केलं ती लाजामध्ये केलाय आशीर्वाद लेखना सतत ते लेकरांच्या पाठीसे विराशी लाखेला धावशील, मनाची मनोकामना त्यांची पूर्ण करशील असा आशीर्वाद देव. जय मी सुवानी रिंगे गाव गाव सोनारकोंड, सोनारकोंडच्या गावानी परिवाराला घेऊन चालते तुला हवेत लाईट तुझी कारण नारला नोटी भरले मान्य करून घे. काही पिढाचे नोकरी धंद्यात परपंचात मुला मुलांच्या शिक्षणात जरामध्ये ते बाळे केलं ते सोनारकोंडमध्ये केलाय बाया तुझ्या आशीर्वाद लेखना सतत ते लेकरांच्या पाठीसे विराशी लाखेला धावशील, मनाची मनोकामना त्यांची पूर्ण करशील असा आशीर्वाद देव.
टाक. मंडळीनो, ह्या ठिकाणी देवीचे मासे असतात. ते आता खूप पाण्यामुळे आपल्याला दिसणार नाही आहेत, पण या ठिकाणी अशा 7 लाईन येतात या ठिकाणी खाली. आणि पावसाळ्या पाण्यात खूप मासे येतात लाईन्समध्ये. तर खूप पाणी असल्यामुळे आपल्याला ते दिसणार नाही आहेत. तर हा पाण्याचा फ्लो बघू शकता, खूप आहे, पाणी वाढलं आहे. आणि हे देवीचे मासे असतात, त्याच्यामुळे इथे खाली प्रत्येक भाविक इथे खाली त्या माशासाठी पाणी वगैरे ते तांदूळ वगैरे त्या देवी माशांसाठी टाकत असतात. म्हणजे एक श्रद्धा असते एक प्रत्येकाची, देव भक्तांची, आपली सगळ्यांची ते. तर हा बघू शकतो तुम्ही. मंडळी, मी मागाशी म्हणल्याप्रमाणे हे आपले देवीचे पुजारी आहेत. तर तुमचं नाव काका?
माझं नाव सुनील जाधव, गाव कंदेरी.
सुनील जाधव. तर हे काका आपल्याला इथली ह्या स्थापनेची थोडी माहिती देणार आहेत. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया इथलं काय या देवीचं स्थान आहे, काय देवीचं काय इतिहास आहे, तो आपण इथून थोडं जाणून घेऊया. तर काका, तुम्ही आम्हाला सांगू शकाल इथला काय इतिहास आहे?
ही वरदानी मातेचं मंदिर आहे. हा रायगडच्या पायथ्याशी लिंगाणीच्या काठी काल नदी, इथं त्या काल नदीच्या काठी तिथे स्थान आहे. वरदानी माता तिचं नाव आहे. ती मनामध्ये जे इच्छा आहेत त्या पूर्ण शिवकालीपासून इथं पूजापाठ चालू होते. तर मनामध्ये जे आपल्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. कुणा मूल नसलं, कुणाची काय मागणी असली, पूर्वी इथं सत्ययुगामध्ये भांडी भेटायची. काय कार्यक्रम, लग्न कार्य असलं, चांगला शुभ कार्य असलं तर इथं 5 माणसं यायची, 5 पानाचा इडा ठेवायची, इथं भांडी भेटायची.
ती भांडी आली का आपण सकाळी कार्यक्रम झाला का सकाळी आणून ठेवायची इथं. कार्यक्रम झाल्याच्या नंतर तिथून इथं आमची शिवकालीपासून इथं पूजापाठ चालू असते. तिथून मग आपल्या जे आपल्या मनामध्ये जे इच्छा आहेत, कोणाचं लग्न ठरत नसेल, कोणाचं काय मूल होत नसेल, कोणाला या मनातल्या लोकांच्या समस्या इथं सुटल्या जातात. आणि हिचं नाव आता वरदानी माता नाव आहे आणि वालणकोंडी बोलतात आता. ह्या खोलीचा अंत नाही, इथं कोणी अजून अंत आजपर्यंत कोणी सांगितलेला नाही, याची माहिती आहे.
धन्यवाद काका, आपण काकांकडून माहिती घेतलेलीच आहे. काकांचं असं म्हणणं आहे की इथे पहिलं या गावातील लोक एक इतिहास काय होता की जेव्हा कुठल्याही या गावात कुठलाही कार्यक्रम असेल, लग्न कार्य असू द्या किंवा कुठलं गावातलं कार्य असू द्या, तर इथे ती लोक काही आपल्या जेवणासाठी कार्यक्रम असेल तर ती लोक इकडून येऊन देवीकडे मागणं घालायची की बाबा आम्हाला भांडी दे, ती देवी ह्या नदीच्या ओढ्यातून भांडी काढून द्यायची. हा पूर्वीचा इतिहास आहे. आणि हा नदीचा खोल अजूनही कोणाला माहिती नाही तो किती आहे काय आहे, त्याचा अंत नाही आहे. हा खोल खूप मोठा आहे.
इथं या त्या देवीचं मासेही बघण्यासाठी लोक लय फार उत्सुकता असतात. इथं आता पावसाळी पाणी आहे, जास्त करून मासे इथं दिसत नाहीत. तिथे ती देवीची बालं बोलतात तिला.
आणि इथे असा एक इतिहास आहे की ते या नदीमध्ये माशांचा थर येतो, एक छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत 7 थर येतात. आणि त्या 7 थरांचा देवीचा एक ती बाळा म्हणून आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर ती दिसत नाहीत आपल्याला, आपण दाखवली असती पण त्याचा पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे आपल्याला ते दिसत नाहीत. पण जेव्हा पाणी शांत असतं तेव्हा ते आपल्याला थर बघायला मिळतात. आणि अजूनही ती माशा आहेत तिथे आणि येतात सुद्धा ते. त्याच्यामुळे आता आपण काय दाखवू शकत नाही, पण हा इथला इतिहास आहे. आणि आजूबाजूच्या गावातला हा सगळ्यांचा हा एक मोठी भक्ती आहे इथे या लोकांची. आणि आज ह्या देवीच्या स्थानाचा, या वाळणकोंडी या गावाचा इतिहास आणि इथली श्रद्धा आज महाराष्ट्राभर पोहोचलेली आहे.
या वालणकोंडी क्षेत्र पंधेरी,
वाळणकोंडी क्षेत्र पंधेरी ह्या गावाचं नाव आहे.
पंधेरी पंधेरी.
आणि इथे खूप लोक येतात, भाविक भक्त येतात इथं आणि आपली मनोकामना पूर्ण करून जातात. तर धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला थोडी माहिती दिल्याबद्दल तुमचे खरंच आमच्याकडून मनापासून आभार. तर मित्रांनो, आपण काकांकडून माहिती घेतलेलीच आहे. काकांनी खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे आपल्याला. तर मग आपण थोडा आजूबाजूचा परिसर बघूया कसा आहे तो. तुम्ही बघू शकता. आणि इथली जागा खूप पवित्र जागा आहे. आणि खरंच इथला इतिहास आणि ही अशा जागा आपल्या महाड तालुक्यात, रायगड जिल्ह्यात अशा खूप जागा आहेत. आणि आपलं एक बोलू शकतो ना, एक इतिहास हे हिस्टॉरिकल इतिहास आहे. अशा खूप जागा आहेत. आणि तुम्ही समोर पाहू शकता आता धुकं कमी झालेलं आहे. आणि ही आमची मंडळी आहे सगळी महाराजांचा फेस बघतायत. आता धुकं मगाशी मी तुम्हाला दाखवला, धुकं खूप होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. आणि इकडे लिंगाणा किल्ला आहे या साईडला, या साईडला लिंगाणा किल्ला आहे. आणि हा समोर तुम्ही बघू शकता मागाशी धुकं होतं, तर आता हा महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा फेस दिसतोय, तुम्ही बघू शकता. आता क्लिअर झालेला आहे पूर्ण.
आणि ही जागा इतिहासकालीन जागा आहे आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आले असतील, आलेलेच होते असं काकांचं म्हणणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन इथं झालेलं आहे. मामा छत्रपती शिवाजी महाराज इथे दर्शन घेऊन गेलेले आहेत. तर ही खूप मोठी पवित्र जागा आहे. आपण पुढे जाऊन थोडा व्ह्यू बघूया. आता पावसाचे दिवस असल्यामुळे आपल्या या होड्याला खूप, नदीला खूप पाणी आहे. आणि हे आणि या साईडला गावं आहेत. तर मंडळी, तुम्ही आजूबाजूचा परिसर बघितला असेल, किती भारी आहे, छान आहे आणि सुंदर आहे. तर तुम्हाला कधी शक्य झालं तर नक्की या, इथे भेट द्या आणि या देवीचं दर्शन नक्की घ्या. मंडळीनो, आपण पोचलेलो आहोत वारंगी गावात. ते तुम्ही वाळणकोंडीच्या देवस्थानाच्या इथं बघितलं असेल एक पोस्टर की तिथं शिवकालीन शिवपिंडाचा फोटो होता. तर त्या मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत आपण. इथे शिवकालीन पिंड आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज येऊन दर्शन करायचे, पूजन करायचे. त्या पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहोत. मंडळीनो, आपण मंदिरात पोचलो आहोत. गावकऱ्यांनी छान प्रकारे मंदिर बांधलं आहे. ही हनुमानाची मूर्ती आणि या साईडला तुम्ही पाहू शकता. हे ते शिवलिंग आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज येऊन पूजन करायचे. तुमची सानवी पाया पडताना.
घेऊ फोटो.
चला मित्रांनो, तुम्ही इथलं देवस्थान बघितलं असेल देवीचं. तर चला आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.